आज मला याही गोष्टीचा आनंद आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या सुरक्षा दलांनी, आपल्या पोलिसांनी ज्या प्रकारे कायदा आणि सुव्यवस्थेचं या ठिकाणी राज्य निर्माण केलेलं आहे आणि विशेषतः मला अभिनंदन करायचंय गडचिरोलीमध्ये काम करणाऱ्या आमच्या पोलिसांचं की ज्यांनी जवळपास आता गडचिरोलीला नक्षलमुक्त, माओवादी मुक्त त्या ठिकाणी केलेलं आहे आणि आता देशाचं नवीन एक प्रकारे स्टील हब म्हणून गडचिरोली तयार होत आहे आणि पुढच्या 10 वर्षामध्ये देशातली सगळ्यात मोठी स्टीलची कॅपॅसिटी ही गडचिरोलीमध्ये तयार होणार आहे. ही देखील एक अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. आज आपण पाहू शकतो की महाराष्ट्राच्या विविध क्षेत्रांमध्ये इन्फ्रास्ट्रक्चरचे वेगवेगळे प्रोजेक्ट्स हे आपण हातामध्ये घेतलेले आहेत. रोड्स असतील, पोर्ट्स असतील, एअरपोर्ट्स असतील, वाढवणसारखं बंदर आपण बांधतोय जे जगातलं 10व्या क्रमांक पहिल्या 10 पोर्ट्समधलं एक पोर्ट आहे, जे महाराष्ट्राला आणि भारताला एक नवीन मॅरिटाईम पॉवर म्हणून या ठिकाणी तयार करणार आहे. त्याचवेळी पुण्याचं एअरपोर्ट असेल, मुंबईचं एअरपोर्ट असेल, नागपूरचं एअरपोर्ट असेल, गडचिरोलीचं एअरपोर्ट असेल, अमरावतीचं एअरपोर्ट असेल, संभाजीनगरचं एअरपोर्ट असेल, सगळ्या विमानतळांना नवीन विमानतळ बांधणं किंवा आधुनिक करणं हे कार्य देखील आपल्याकडे चाललं आहे. समृद्धी महामार्ग असेल, शक्तीपीठ महामार्ग असेल, यातनं महामार्गांचं जाळं आपण तयार करतो आहोत आणि त्यासोबत 1000 लोकसंख्येपर्यंतच्या प्रत्येक गावामध्ये त्या ठिकाणी कॉन्क्रीटचा रोड नेण्याचा देखील आपण निर्णय घेतलेला आहे आणि त्याचंही काम आपण लवकरच सुरू करतो आहोत. बंधू भगिनींनो, ही विकासाची गाथा अशाच प्रकारे पुढे जात राहणार आहे आणि आमचा विश्वास आहे की भारताच्या विकासाच्या गाथेमध्ये महाराष्ट्र हा सर्वात मोठा सहभागी असणार आहे आणि त्या दृष्टीनं येत्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांना मिळून या ठिकाणी काम करायचं आहे. मी पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या जनतेचं या ठिकाणी अभिनंदन करतो, महाराष्ट्राच्या जनतेला शुभेच्छा देतो. हा महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवलेला मार्ग आणि आमच्या संतांच्या मांदियाळींनी जो आम्हाला मार्ग दाखवलेला आहे त्याच मार्गाने आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या अनुरूप यापुढेही चालत राहील अशा प्रकारचा विश्वास व्यक्त करतो.